गाइस, मैंने बॅरिस्टर नाथ पै विद्यालय का वीडियो डाला है सेंड ऑफ का, आप देख सकते हो. चलते इस वीडियो की तरफ.
बॅरिस्टर नाथ पै विद्यालय गडहिंग्लज सातवीचा निरोप समारंभ आहे. त्यामुळे आम्हाला खूप दुःख होत आहे, कारण की या शाळेतला आमचा शेवटचा दिवस आहे आणि या शाळेचे आमच्यावर खूप उपकार आहेत, कारण की या शाळेने आम्हाला खूप संस्कार शिकवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला खूप दुःख होत आहे की ही शाळा आम्हाला सोडवावी लागत आहे. पण हा दिवस कधीतरी येणार होता. या या दिवसाची या हा दिवस आम्हाला येऊ नये असं वाटत होता, पण हा दिवस आलाच. धन्यवाद.
शर्वरी पाटील. आज मी या शाळेतून निरोप घेत आहे. या शाळेचा मला खूप अभिमान वाटतो. ही शाळा माझ्यासाठी खूप चांगली गेली आहे. या शाळेतून मी जाताना सर्वांचा निरोप घेऊन जातो.
समारंभ या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. गेले 8-9 वर्ष ही मुलं या शाळेमध्ये शिकलेले आहेत. बालवाडीपासून ते इयत्ता सातवीपर्यंत शिकलेले आहेत. आता आपल्याकडे आठवीचा वर्ग यावर्षी होण्याची शक्यता आहे, पण अधिकृत माहिती नसल्यामुळं आपण या विद्यार्थ्यांचा आज निरोप समारंभ घेतो. आणि या निरोप समारंभासाठी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम, त्याचबरोबर या वर्गाला शिकवणारी शिक्षिका क्रांती खोराटे मॅडम, त्याचबरोबर दुसरी जी अ ची तुकडी आहे त्या तुकडीला शिकवणारे पवार सर होते, संतोष पवार सर, त्यांच्यानंतर गाडीवड सर त्या वर्गाचे वर्ग शिक्षक होते, भोये सर होते. या सर्वांचं आणि त्यानंतर आता सहावी सातवीला शिकवणारे 6 जण, त्यामध्ये मी पाटील मॅडम असतील, वालीकर मॅडम असतील, शिंत्रे मॅडम, शेरेकर सर, आंबुलकर सर, त्याचबरोबर बालवाडीच्या शिक्षिका कांबळे मॅडम, त्यानंतर त्यावेळेला असणाऱ्या डोमणे मॅडम, आणखी डोमणे मॅडमच्या बरोबरच कळेकर मॅडम, या सर्वांचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना लाभलेलं आहे. आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम या ठिकाणी प्रतिमा पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करतील.
23-24 शैक्षणिक वर्षामध्ये आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता सातवीचा निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. दरवर्षी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ केलाच जातो. याचं कारण तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपली बॅरिस्टर नाथ पै गडहिंग्लज पालिकेची आहे आणि या बॅरिस्टर नाथ पै शाळेमध्ये अंगणवाडी, छोटी बालवाडी, मोठी बालवाडी, त्याचबरोबर इयत्ता पहिली ते सातवी वर्ग आपल्या शाळेमध्ये आहे. आठवीचा वर्ग निघण्याची शक्यता आहे. आत्ताच तुम्हाला बँके सरांनी सांगितलं की अजून अधिकृत आलेलं नाही, त्यामुळं आपल्याला यंदा सातवीचा निरोप समारंभ करायलाच पाहिजे.
आता नुकताच आपले लाडके प्रशासन अधिकारी माननीय रमेश कोरवे साहेब, ज्येष्ठ विस्तार अधिकारी, प्रशासन अधिकारी, नेहमीच आपल्याला सहकार्य करणारे.
आणि तसेच गेले 5-6 दिवस हे शिबिर म्हणून, शिबिरार्थी म्हणून तुम्ही इथं उपस्थित आहात. ते सर्व शिबिरार्थी विद्यार्थी, आता शिबिरातील विषय मी पाहिलो, तुमच्या सर्टिफिकेटवरून माझ्या लक्षात आलेला आहे की तो चांगल्या पद्धतीचे विषय हाताळलेले आहेत. शिबिर या शब्दाचा अर्थच विविध कलागुणांचा विकास करणे आणि विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीनं अभ्यासातून मोकळीक मिळणे असा त्याचा अर्थ आहे. तो चांगल्या पद्धतीने तुम्ही इथं घेतलेला दिसून येते, कारण गडहिंग्लजमधले जेवढे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी फक्त 5 ते 10 मिनटं बोलणार आहे, त्याच्या पलीकडे नाही. त्यामुळे ऐकून घ्या, तुम्हाला फायदेशीर होईल.
तर चांगलं तुम्ही उपक्रम राबवलेला आहे आणि तुम्ही चांगला सहभाग घेतलेला आहे, त्यामुळं.
मी मानसी दिनांक 22/4/2024 रोजी बॅरिस्टर नाथ पैमध्ये होणाऱ्या सातवीच्या शुभेच्छा समारंभाला मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. सातवीच्या दादाताईंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, जसं की शिस्त, खेळ आणि अभ्यास कसा कसा करावा हेही दादाताईंकडून शिकता येतं. पण या थोड्याशा वेळामध्ये आपण शिकू शकलो नाही, कारण आज सातवीचा निरोप समारंभ आहे. माझी हीच अपेक्षा आहे की सातवीचे दादाताई आठवीमध्ये जाऊन या शाळेला विसरणार नाहीत. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राप्ती. आज सोमवार दिनांक 22/4/2024 रोजी सातवीचा निरोप समारंभ आहे. आपल्याला सातवीच्या दादाताईंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. मला दुःख होत आहे की आज सातवीचा निरोप समारंभ आहे. धन्यवाद.
आर्या आनंदा बरकाळे, इयत्ता 7वी अ. मला या शाळेला सोडून जाऊ वाटत नाही, पण मला या शाळेत अजून शिकायचं आहे. या शाळेत मला वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. मला खूप ट्रॉफ्या मिळवायच्या आहेत. मला दुःख होतंय की मी या शाळेला सोडून जातोय. धन्यवाद.
पहिली ते सातवी ह्या शाळेत शिकलो आहे. मला वाटते की आणि शिकावं आणि ह्या शाळेमध्ये भरपूर खेळ होतात. ह्या शाळेमध्ये खूप सारं नवीन आलं आहे. ह्या शाळेमध्ये नवीन विज्ञान लॅब आले आहे आणि मला खूप ह्या शाळेत धन्यवाद.
नमस्कार, मी सर्वे स्वामी. आज सातवीचा निरोप समारंभ आहे. मला ही शाळा सोडून जाऊ नये असं वाटते, कारण या शाळेनं खूप काही दिले. शिक्षणही चांगलं आहे. वेगवेगळे कार्यक्रम होतात. शाळा चांगली आहे, परिसर स्वच्छ आहे. परत या शाळेची मुलेही चांगली आहेत.
कलगोंडा पाटील, इयत्ता 7वी ब. आज या शाळेचा शुभेच्छा समारंभ संपन्न होत आहे.
व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. ह्या शाळेत मी अंगणवाडीपासून शिकत आहे. अंगणवाडीला मला कळेकर मॅडम शिकवायला होत्या. बालवाडीला कांबळे मॅडम व डोमणे मॅडम होत्या. इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत खोराटे टीचर शिकवायला होत्या आणि आता सहावी सातवीला Patil madam, Walikar madam, Shintre madam, Sherekar sir, Ambulkar sir आणि बेनके सर या सर्व शिक्षकांचे मला मोलाचे मार्गदर्शन होते आणि अडीअडचणीला मला सहकार्य केले होते. या शाळेतून जाताना मी या शिक्षकांनी दिलेले मार्गदर्शन, या ज्ञानाची शिदोरी घेऊन मी पुढे जात आहे. या शाळेत विविध उपक्रम घेतले जातात. ही शाळा या बॅरिस्टर नाथ पै विद्यालय ही शाळा बॅरिस्टर नाथ पै विद्यालय ही शाळा एक नंबर शाळा आहे व या शाळेची स्थापना 1849 रोजी इंग्रजांच्या काळात झाली. आतापर्यंत जे जे शिकवलेले आहे शिक्षकांनी ते मी कधीही विसरणार नाही. यापुढे देखील शिक्षकांनी शिकवलेले शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळावे अशी माझी आशा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आज दिनांक 22/4/2023 आज आमच्या शाळेचा निरोप समारंभ, म्हणजे आज आम्ही या शाळेला सोडून जाणार आहोत. मला खूप दुःख होते, कारण की ज्या शाळेत मी 7 वर्ष शिकलो त्या शाळेला मी सोडून जाते. पण हा दिवस मला येऊ नये असं वाटत होता, पण एके दिवशी हा दिवस येणार होताच, तो आजचा दिवस. या शाळेचे आमच्यावर खूप उपकार आहेत, कारण की या शाळेने आम्हाला खूप संस्कार शिकवले आहेत. जसं की खोराट टीचरांनी पहिली ते पाचवीपर्यंत आम्हाला चांगले संस्कार शिकवले आहेत. त्यानंतर ना वरच्या वर्गाचे वर्ग शिक्षक Patil teacher, Walikar teacher, Shinde teacher, Sherekar sir, Ambulkar sir आणि बेनके सर यांनी पण आम्हाला खूप संस्कार शिकवले आहेत. आणि या शिक्षकांचे पण आमच्यावर खूप ऋण आहे. त्यामुळे मला खूप दुःख होत आहे की मी या शाळेला सोडून जाते. धन्यवाद.
कसे बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो, आठवेल हाही दिवस रडतच आलो. शाळा म्हणजे काय असते आज कळालंय मला, येथून दूर जाताना सगळं आठवते मला, येथून दूर जाताना सगळं आठवते मला. धन्यवाद.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव स्फूर्ती शंकरगोंडा पाटील. सर्वांना माझा नमस्कार.
आज आपण सर्वजण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आजचा हा दिवस फक्त माझ्यासाठीच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांसाठी भावूक दिवस आहे. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. आपण सर्व एकमेकांपासून वेगळे होऊ, पण सोबत राहतील त्या फक्त गोड शरारती आणि खोडकर आठवणी. घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या मडक्याला आकार देऊन सुंदर मडकी बनवतो, त्याचप्रमाणे येथील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडविले. सर्व शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. माणूस म्हणून कसे जगावे हे शिकवले. ही शाळा सरस्वतीची मंदिर आहे. या मंदिरात आम्ही राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, प्रार्थना, समूहगीत, राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, सहकार्य, सर्व धर्म समभाव या गोष्टी शिकलो. निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा, निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा, विसरू कसे आम्ही क्षण हा सौख्याचा, विसरू कसे आम्ही क्षण हा सौख्याचा. या शाळेने आम्हाला खूप शिकवले आहे. या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे, नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे. उघडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उघडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.
शुभेच्छा देण्यासाठी मी इथं उभी आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या नगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी मान्य कोरवी साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक, त्याचबरोबर इयत्ता सातवीचे निरोप मूर्ती. आता निरोप म्हटलं की पुन्हा काय होतं बघा, एकदा गेल्यानंतर पुन्हा येणं होत नाही. पण आपण हा निरोपाचा कार्यक्रम न म्हणता याला शुभेच्छा समारंभच म्हणूया, कारण बालवाडीपासून इयत्ता सातवीपर्यंत तुम्ही सर्वजण या शाळेमध्ये आला होता. या शाळेमध्ये तुम्हाला भरपूर काही खूप चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं घरामध्ये आई ज्या वेळेला तुमच्या हातून काही चुका होतात त्यावेळेला तुम्हाला ओरडते आणि ज्या वेळेला तुम्ही चांगलं काम करता त्यावेळेला तुमचं कौतुक केलं जातं. त्याच पद्धतीने या शाळेतील बालवाडी शिक्षिकांपासून आता इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व शिक्षकांनी तुम्हाला कौतुकानं जवळ घेतलेले आहे आणि बऱ्याच वेळेला ज्या ज्या वेळेला तुमच्या हातून काही चुका झाल्या असतील त्यावेळेला या शिक्षकांनी तुम्हाला ओरडलेलेही आहे. मागच्या या 5 दिवसामध्ये जे संस्कार शिबिर झालं त्या 5 दिवसांचे संस्कार न घेता 12-13 वर्षांचे संस्कार घेऊन तुम्ही या शाळेतून जाणार आहात. शाळेतून जाताना जे जे चांगलं आहे ते या शाळेतून घेऊन जा, जे जे वाईट जे असेल ते सगळे अनुभव तुम्ही इथंच ठेवायचे आहेत. तुम्हा सर्वांना इथून पुढच्या आठवीपासूनच्या सर्व भावी आयुष्यासाठी मी इयत्ता सातवी अ ची वर्ग शिक्षिका वालीकर मॅडम, त्याचबरोबर अ ब क च्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देते. वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं मी इथंच थांबते.
समारंभाचा कार्यक्रम चाललेला आहे, त्याच्यामध्ये अगदी छान गुंग झालेला आहात, तल्लीन झालेला आहात. आज सकाळपासून तुम्ही पाहिलात की आज आपला हा निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हणून आम्ही इथं ठेवलेला आहे, पण हा निरोप समारंभ याला न म्हणता आम्ही याला शुभेच्छा समारंभ असं म्हटलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. तुम्ही पहिलीपासून सातवीपर्यंत इथं आमच्या समोर किंवा आमच्या बॅरिस्टर नाथ पै या शाळेमध्ये शिकत आहात. खरं तर आमचं हे तुमच्या समोरचं बोलणं आता शेवटचंच असेल. यानंतर तुम्ही आता आठवीला प्रवेश घेणार. आठवी, नववी, दहावी कॉलेज शिक्षण, तुमचं पुढचं आयुष्य घडण्यासाठीची तुमची ही वाटचाल असेल. पण आम्हाला नक्की माहिती आहे आणि नक्की खात्री आहे की तुम्हाला आम्ही जे आतापर्यंत जे काही दिलं, जे काही तुमच्यावरती संस्कार केले, तुमच्या चांगल्या अनुभवाच्या वेळी किंवा चांगल्या प्रसंगांच्या वेळी जसे आम्ही तुमचे साक्षीदार होतो तसे आम्ही तुमच्या वाईट प्रसंगातही होतो. बऱ्याचशा मुला मुलींच्या अडीअडचणी आम्ही अगदी आमच्या मुला मुलींच्या प्रमाणे सोडवलेल्या आहेत आणि हे तुम्हाला आयुष्यभर तुमच्या लक्षात राहणार, चिरस्मरणात राहणार आणि तुम्ही आम्ही दिलेले संस्कार कधीही विसरणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तुमच्यावरती आम्ही खरं तर चांगलेच संस्कार केलेत. आमच्या शाळेचं नाव तुम्ही उज्ज्वल करावं, आमचं नाव तुम्ही काढावं अशी आमची अपेक्षा आहे आणि तुम्ही ते नक्की करणार आहात. बऱ्याच जणांना आम्ही रागवलो असेल, वेळोवेळी सूचना पण दिलेत किंवा काही कारणानं मारलंही असेल, तर त्या पाठीमागं आमचा राग नव्हता किंवा तुम्ही आमचे शत्रू आहेत म्हणून आम्ही तसं वागलेलं नव्हतो. तर तुम्हाला चांगलं वळण लागावं, चांगले एक नागरिक व्हावेत या दृष्टीनं आम्ही ते तुमच्याशी तसं वागलो होतो. तर या सगळ्या अनुभवांची शिदोरी तुम्ही घेऊन जाणार आहात, चांगल्या वाईट आठवणी तुमच्याबरोबर घेऊन जाणार आहात आणि ह्या आठवणी तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहतील आणि आम्हा शिक्षकांना तुम्ही कधीही विसरणार नाही असं मला वाटतं. आणि एवढीच अपेक्षा ठेवून तुमचं जे भविष्य आहे ते तुम्ही चांगलं घडवाल, आमच्या शाळेला अभिमानास्पद तुम्ही सर्व गोष्टी कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि भरपूर सारे आशीर्वाद. धन्यवाद. विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ मगाचपासून चाललेला आहे. त्यासाठी सहावीच्या विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर बऱ्याचशा शिक्षकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर हा इथंपर्यंत सातवीपर्यंत 90 मुलांचा डोलारा व्यवस्थितपणे आणणाऱ्या या वर्गाच्या इयत्ता पहिलीच्या वर्ग शिक्षिका, पहिली ते पाचवीच्या सौभाग्यवती क्रांती श्रीधर खोराटे मॅडम यांना आम्ही मघाशीच पाचारण केलं होतं, पण वर्गाकडे त्यांच्या कोणी नसल्यामुळे त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत. सर्वात प्रथम मी त्यांचं, त्याचबरोबर त्यांचे जे पार्टनर होते म्हणजे श्री पोवार सर, श्री संतोष पोवार सर, जे या शाळेतून काळू मास्तरमध्ये बदली होऊन गेले, त्याचबरोबर नाशिक या ठिकाणी गेलेले श्री पोपट भोये सर, हेही त्यांचे सहकारी राहिलेले आहेत या तुमच्या वर्गासाठीचे. त्यांची बदली झाल्यानंतर हा जो वर्ग आला तो गाडीवर सरांच्याकडं, त्यांचाही अभिनंदन, कारण सहावी सातवीला 6 जण 6 विषयांचं तुम्हाला आम्ही अध्यापन केलेलं आहे. या अध्यापनाबरोबरच तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व तुमच्याकडून कसं घडेल याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कलागुण लपलेले आहेत. देवाने तसं मोकळं कुणालाही पाठवलेलं नाही आहे, काही ना काहीतरी कलागुण आहेत, आहेत की नाही विश्वजीत? आता आपला माहिती आहे तुम्हाला वेदांत, वेदांत काय आहे? एक उत्तम चित्रकार आहे, ही त्याची कला आहे. गौरव सर्व गुण संपन्न आहे तो, बौद्धिक असेल, शारीरिक असेल, म्हणजे खेळ असेल, क्रीडा असेल, सगळ्या विषयामध्ये तयार आहे. आता हे प्रातिनिधिक नावं घेतलेत मी, तुम्हा सगळ्यांच्या बाबतीत जे 90 मुलं इयत्ता सातवीची आहेत त्या प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुण आहे. कोणी बौद्धिक ह्याच्यात असेल, कोणी खेळाच्या ह्याच्यामध्ये असेल, कोणी वेगवेगळ्या कलांमध्ये असेल, तर त्या क्षेत्रांमध्ये तुम्ही छान असं कामगिरी करावी. चांगल्या संस्कारांबरोबर एक उत्तम चांगलं व्यक्तिमत्व तुमच्याकडून घडावं अशी आमची अपेक्षा आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला या शाळेतून अत्यंत म्हणजे चांगल्या प्रशासकीय सेवेमध्ये गेलेल्या आदर्श विद्यार्थ्यांना आणून सत्कार आयोजित करत असतो. तुम्ही त्यांचे आदर्श घ्यायचे आहेत आणि त्या दृष्टीने वाटचाल करायची. मुलींना तर माझी सक्त सूचना आहे, कुणीही शिक्षणाला पूर्ण विराम द्यायचा नाही. पूर्णपणे सक्षम बनायचं, स्वावलंबी बनायचं, आपण कुणावरही निर्भर राहता कामा नये अशी आपल्यामध्ये कुवत निर्माण करायची. जे जे काही आहे तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी ते तुम्ही शिकून घ्यायचं, अजिबात मागे राहायचं नाही. आणि ज्या क्षेत्राची तुम्ही निवड करणार आहात पुढच्या, त्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करा. मोठी स्वप्न बघा, कशाची, काहीतरी चांगलं बनण्याची.
इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, प्रशासकीय सेवेत जा, वेगवेगळी क्षेत्र खुली आहेत. ते तुम्ही नंतर दहावीनंतर योग्य ते मार्गदर्शन घेऊन त्या दृष्टीने पुढील वाटचाल तुम्ही करायचीच आहे. या सर्वांच्या बरोबर शिक्षण आणि संस्कार घेऊन या शाळेचं नाव उज्ज्वल होईल, तुमच्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल होईल, शिक्षकाचं नाव उज्ज्वल होईल आणि तुमचं नाव उज्ज्वल होईल असा प्रयत्न तुम्ही जरूर करा आणि तुमच्यातल्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला वळण देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हा सर्वांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि मी थांबते. धन्यवाद.
वीडियो पसंद आए तो चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन को क्लिक कीजिए नए वीडियो पाने के लिए. चलते.